हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलं मी माहेरी आली, पण माहेरी आल्यानंतर मी काहीच शूट केलं नाही, कारण घरी इकडे आल्यावर वेळ कसा जातो बिलकुलच कळत नाही. सो आज म्हटलं छोटीशी क्लिप शूट करूयात. आता आम्ही टेरेसवर जातोय. घरात खूप बोर झालेलो म्हणून म्हटलं आता टेरेसवर जाऊन पाहू, टेरेस पार्टी करू. हे बघा, तुम्हाला मी आमचं टेरेस दाखवते कसं आहे. प्रत्येकाच्या टेरेसवर काही ना काही वाळू घातलेलं असतं. इकडे ताई आणि माझी छोटी बहीण गहू वाळत घातलेले, ते आता खाली घेऊन जात आहेत, कारण पावसाचं वातावरण झालंय. पण पाऊस नको यायला, कारण मग आमची पार्टी सगळी फ्लॉप होऊन जाईल. रिदान कुठे रे? चिवचिव कुठे सांग बरं, दिसली? अरे वा. खाली जाऊन बघते मी, मम्मी स्वयंपाक करते, तुम्हाला दाखवते आम्ही आज काय. खानदेशात रात्रीच्या वेळेस मोस्टली कढी आणि खिचडीचाच बेत असतो ना. मला सगळ्यांना खिचडी इतकी आवडते. मम्मी आता इकडे खिचडी बनवते. तुम्हाला मी खिचडी, खानदेशी खिचडी कशी असते ते दाखवते. काय काय टाकलं याच्यामध्ये?
याच्यामध्ये लसूण, कांदा, टमाटा, अद्रक अद्रक लसूण नाही, लसूण आणि जिरं, मोहरी.
म्हणजे बेसिक फोडणी दिली आहे.
हो.
तेल टाकलं, जिरं मोहरी टाकली, कांदा, कढीपत्ता, टोमॅटो इतकं टाकून घेतलंय.
हं, हं.
त्यानंतर हे चवळी आणि वाटाणा भिजवले होते ते टाकणार आहे. मग नंतर मसाले,
आणि तुरीची डाळ आणि तांदूळ.
तुरीची डाळ आणि तांदूळ, हे तर मेन इंग्रेडियंट्स आहे खिचडीसाठी.
हं.
आणि इकडे बाजूला गरम पाणी तापत ठेवलंय. गरम पाण्याने कसं खिचडी लवकर होईल. खिचडी झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कशी आहे खिचडी. का गं, पण आता अंधार झाला, खालीच बसायचं का? नाही ना, खूप अंधार झाला, थोडं लवकर करायला पाहिजे होतं आपण. आता अंधार पण झालाय, त्यांना म्हणते मी खाली जाऊयात. चला फायनली खाली जातोय. मी म्हटलं पाऊस आला तर आमचा प्लॅन फ्लॉप होईल, पण असाही फ्लॉपच झालाय. आता खाली जाऊन खालीच जेवण करू. आता खिचडी रेडी आहे. आता ताई आम्हाला खिचडी वाढून देते. आजच्या जेवणात काय काय ते तुम्हाला मी दाखवते. थांब रे त्यांना एक मिनिट. उडदाचा पापड, असा हाताने फोडलेला कांदा, हे रव्याचा डोसा आहे आणि ही खानदेशी खिचडी. आता आम्ही खिचडी एन्जॉय करतो. तुम्ही सर्वजण पण या जेवायला.
म्हणजे धान नको ना हसतो अजून.
मस्त झाली खिचडी एकदम. हे बागे बघा रिदानचे कारनामे. काही हातात घेतो, पेन्सिल, आजकाल तर काजळची पण पेन्सिल घेतो आणि सगळं भिंतीवर चिन कडून ठेवतो. रिदान दूध पिऊन घे बेटा, शेवटचं आहे ना आता. नाही, ठीक आहे, झालं. चला तर मग हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.